छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी तुळापूर या ठिकाणी आहे. तुळापूर हे गाव पुण्याच्या शेजारी आहे. पुण्यापासून जे आळंदी आहे, आळंदीपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावरती तुळापूर हे गाव एका नदीच्या काठावरती आहे व छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी त्या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण थोडक्यात आपण ऐकणार आहे. कवी कलश वगैरे यांचा पण इतिहास आपण बघणार आहोत. तर या एका आजींनी हा इतिहास सांगितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघा व व्हिडिओ आवडत व्हिडिओ शेअर करा. परत परत आई, तुमचं नाव सांगा.
पुष्पा पोपट शिवले, तुळापूर.
तुळापूरच्याच?
मी तशी डोंगरगावची आहे, पण मला इथं दिलेली आहे तुळापुरात.
अच्छा अच्छा अच्छा
ह्या देवळात चोवीस दिवस मा महाराजांना कोंडलं होतं, त्यांचं हलाल केलं.
अच्छा
औरंगजेबची फौज तिकडं होती, तेव्हा नदीला पाणी नव्हतं, त्यांना मारलं, तुकडं तुकडं केलं. पूर्वी आमच्या लोकांनी कुणी आता गोळा केलं. पहिले शिर्के आडनाव होतं, मग ते फिरताला शिवलं, मग शिवले नाव पडले.
अच्छा
इथं कवी कलशची समाधी आहे.
अच्छा. ही समाधी कोणाची आहे?
हां, कवी कलशची.
कवी कलश. हां,
हां, मग एवढंच सांगते. आणि इथं सगळं आहे, समोर मा समाधी आहे, दंड साखळ्या ग्रामपंचायतमध्ये आहे.
समोर अच्छा अच्छा.
एवढंच तिला होतं शेवटपर्यंत महाराजांक महाराजांचं किती बोटं काढली, कान काढलं, नाक काढलं, हात तोडलं, चिर काढलं.
हां
म्हणजे पिक्चर पाहिलंय म्हणून मी सांगते बरं का.
हा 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 कवी कलश, तर त्यांची समाधी त्या ठिकाणी आहे, आपण जी समोर बघतोय ती.
क हां, तरी कवी कलश झुकला नाही, पिक्चरमध्ये दाखवले.
अच्छा, महाराजांचे मित्र होते ते संभाजी महाराज.
मित्र होते. हा, आणि मग असं काथाडी काढली, मीठ फेकलं, गरम पाणी फेकलं, एवढंच.
अच्छा अच्छा. आणि त्या ते जे आपलं जे मंदिर आहे संगमेश्वरचं, जे महादेवाचं मंदिर आहे, हे जे आपण समोर बघतोय, याचा काय इतिहास आहे नेमका?
महादेव. हा, महादेवाचं मंदिर आता पहिलं पूर्वीपासून
हे तुम्ही काहीतरी म्हणत होते संभाजी महाराजांना नेमकं इथं कुठं ठेवण्यात आलं होतं का?
ह्या देवळात चोवीस दिवस.
त्या मंदिरात संभाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं, समोर महादेवाचं मंदिर.
हा हा हा, एवढंच.
आणि हे समोर जे आहे इथं त्यांचं सैन्य कुठं होतं नेमकं औरंगजेबाचं?
ते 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 काळं घुमट दिसतंय का?
कोणतं हे समोरचं का पुढे नदीच्या साईड पुढे?
हा, तिकडं पडी पलीकडं. हा, तेव्हा का तेव्हा का दिसतंय अंग तिथं होते.
बर, हा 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 बाबळीच्या तिकडे.
हा, आणि हे सगळं जंगल होतं.
अच्छा,
आणि आमची लोक तिकडं खंडोबाचं मंदिर आहे ना, सगळं गावच तिकडं होतं.
हा हा अच्छा.
एवढंच. मग आता दुसरं नाही काय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
भैया दोन मिनिट थोडंसं.
धरा. आई उदे उदे बोला, आई उदे उदे बोला, दिली तलवार शिवबाला, दिली तलवार शिवबाला. जिजाऊ काही बोले जिजा तुळजा भवानीला, संभळ आई तुझ्याच लेकराला, संभळ आई तुझ्याच लेकराला, दिली बघ तलवार शिवबाला. आई उदे उदे बोला, आई उदे उदे बोला, दिली तलवार शिवबाला, दिली तलवार शिवबाला. जाऊ द्या.
ठीक आहे आई.